तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जिल्हा परिषद योजना सुरू झालेली आहेत, तर मोफत तुम्हाला फॉर्म इथं भरता येणार आहे. या जिल्ह्यात अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे त्याची यादी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यामध्ये सायकल असेल, पेटी असेल, लॅपटॉप, त्यानंतर चक्की, शिलाई मशीन, भांडी, त्याचप्रमाणे प्रिंटर, लॅपटॉप, कॉम्प्युटर, तर अशा विविध योजनेचा लाभ तुम्ही इथून घेऊ शकता. तर यामध्ये जिल्हा परिषद योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता इथं सुरू झालेली आहेत. तर आपल्या गावातील मिळणाऱ्या जिल्हा परिषद योजना तुम्हाला माहीत आहे का? त्याचप्रमाणे या योजनेचा तुम्ही लाभ घेतलेला आहे का? त्यामध्ये शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, कामगार असेल, तर या सर्वांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर इथं खाली आल्यानंतर आता यामध्ये शेतकऱ्यांसाठी जी काही योजना आहे यामध्ये ठिबक सिंचन आहे, स्प्रिंकलर आहे. तर पाण्या बचत करण्यासाठी जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी या योजनेचा लाभ तुम्हाला दिला जातो. तार कुंपण योजना आहे, तर त्यामध्ये पिकाचे संरक्षण करण्यासाठी तार कुंपण बसवण्यासाठी अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. ताडपत्री अनुदान योजना आहे, पिकाचे धान्य सुरक्षित ठेवण्यासाठी. त्यानंतर रबर मॅट योजना, दूध काढताना जनावरांना आरामदायी व स्वच्छता राखण्यासाठी तुम्हाला रबर मॅटसुद्धा मिळते. त्यानंतर इथं पशुसंवर्धन योजना, गाई म्हशीसाठी अनुदान, दुग्ध व्यवसाय प्रोत्साहित, त्याचप्रमाणे बकरी पालन, मेंढी पालन, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील रोजगार व उत्पन्न वाढवण्यासाठी, त्याचप्रमाणे जनावरांना विमासुद्धा दिला जातो. काही कारणास्तव तुमच्या जनावरं मृत्यू जर पावल्यास तर त्यांना विमा दिला जातो. त्यानंतर शिक्षण व विद्यार्थी योजना, त्यामध्ये मोफत सायकल योजना, ग्रामीण भागातील मुलींसाठी शाळेत जाणे सोपे करण्यासाठी त्यांना सायकल दिली जाते. शालेय पोषण आहार, त्यामध्ये विद्यार्थ्यांना आरोग्य पौष्टिक आहारसुद्धा देवण दिलं जाते. त्यानंतर ई लर्निंग प्रकल्प, डिजिटल शिक्षण व संगणक क्षमता, म्हणजे याच्या अंतर्गत तुम्हाला ल एक लॅपटॉप दिले जाते. त्यानंतर तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा अगदी मोफत दिलं जाते. शिष्यवृत्ती योजना, गरीब व हुशार विद्यार्थ्यांसाठी आर्थिक मदत इथं केली जाते, जी की या योजनेच्या अंतर्गत आहे. त्यानंतर महिला व बालकल्याण योजना, तर आता यामध्ये महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी त्यांना अनुदान इथं दिले जाते. अंगणवाडीमध्ये पोषण आहार योजना, लहान मुलांचे आरोग्य व महिलांचे आरोग्य सुधारेल यासाठी त्यांना आर्थिक मदतसुद्धा देखील केली जाते अनुदानाच्या स्वरूपामध्ये.
त्यानंतर इथं खाली आल्यानंतर कामगार घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, त्याचप्रमाणे रमाई घरकुल योजना, गरिबांचे घर पक्के व्हावे याकरिता ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. कामगारांना बत्तीसपेक्षा अधिक योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार आहे. बांधकाम कामगार योजनेमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर त्यामध्ये बत्तीस योजना आता सुरू झालेल्या आहेत. स्वच्छता भारत मिशन, ग्रामीण भागातील शौचालयासाठी अनुदान इथं तुम्हाला दिले जाते. त्यानंतर जलशुद्धीकरण व पाणी पुरवठा योजना, प्रत्येक घराला नळद्वारे शुद्ध पाणी. त्याचप्रमाणे आता यामध्ये यादी इथं च चेक करून घेऊ. पहिले जे काही मिळणार यामध्ये ठिबक सिंचन, स्प्रिंकलर, फवारणी पंप म्हणजे हातपंप जे त्याला त्याला म्हणतो आपण, ते तुम्हाला इथे मिळणार आहे. ताडपत्री, रबरी मॅट जे की तुमच्या जनावराला बसण्यासाठी ते तुम्हाला रबरी मॅट दिले जाते. प्लास्टिक सिमेंट पाण्याची टाकी, पीक संरक्षणकरिता जाळी ऑब्लिकमध्ये तार कुंपण जे की तुम्हाला इथं दिल्या जाते. त्याचप्रमाणे सेंद्रिय खत किट तुम्हाला दिली जाते. चारा कटर मशीन जी की मिळणार आहे. जिल्हा परिषद अनुदान वस्तू एकत्रित यादी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथं आपण यादी बघत आहे यामध्ये आपण आता. त्यानंतर दूध काढण्याची यंत्र, मिल्क मिल्किंग मशीन जी की दूध काढण्याचे यंत्रसुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. जनावरांना बसण्यासाठी रबरी मॅट जी की तुम्हाला त्याचे अनुदान यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. औषध व लसीकरण किट, तर आता तुमच्या जनावरांना औषधी व किट उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना मोफत सायकल, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुम्ही सुद्धा मोफत जे की जिल्हा परिषद योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घेऊ शकता. मोफत सायकल, शालेय बॅग, शैक्षणिक साहित्य जे की तुम्हाला अगदी मोफत दिले जाईल. त्यानंतर ई लर्निंग किट, टॅबलेट, आता हे जे काही टॅब आहे तुम्हाला एक टॅब मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्याचा जो काही कोर्स आहे ते अगदी मोफत राहणार आहे. तुमचा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला टॅबलेटसुद्धा एक मिळणार आहे. गणवेश व पोषण आहार साहित्य म्हणजे तुम्हाला शाळेचा ड्रेससुद्धा मिळणार आहे. जे की पोषण आहार आहे, पौष्टिक आहार आहे, ते सुद्धा तुम्हाला इथं दिलं जाते. महिलांना बचत गटांना जी काही महिला आहे तर अशांना शिवणकाम करण्यासाठी शिलाई मशीन दिल्या जाते.
त्यानंतर लघु उद्योग किट, त्यामध्ये अगरबत्ती असेल, मसाला असेल, इतर कोणत्याही कच्चा माल तुम्हाला पुरवला जातो. त्याचप्रमाणे पक्का माल तयार झाल्यानंतर तेच खरेदी केल्या क केल्या जाते. तर त्या अंतर्गत जे काही महिलांना जो काही रोजगार निर्मिती होते. त्यानंतर या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे की सर्वांना रोजगार मिळावा. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला व्यवसाय करायचा असेल त्यासाठी सुद्धा अनुदान इथं दिलं जाते. अंगणवाडी खेळणी व पोषण आहार साहित्य, अंगणवाडीमध्ये जे की खेळणीसुद्धा तुम्हाला इथं दिल्या जाणार आहे. पोषण किटसुद्धा मिळणार आहे. घरकुल बांधकाम साहित्य, त्यामध्ये सिमेंट असेल, विटा असेल, वाळू असेल, जे की तुम्हाला जिल्हा परिषद योजनेअंतर्गत दिला जाते. तर आता जिल्हा परिषद योजनेअंतर्गत तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शौचालय साहित्य म्हणजे आता शौचालय बांधण्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान इथं दिलं जाते. बरेच जणांच्या घरी जे काही शौचालय नाही तर ते तुम्ही अर्ज करून पंधरा हजार रुपये इथं मिळवू शकता. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. पाणी शुद्धीकरण यंत्र, जे की पाणी फिल्टर, जे की तुम्हाला पाणी फिल्टरसुद्धा एक मिळणार आहे, जे की शुद्ध पाणी त्यामधून तुम्हाला पिण्यास मिळणार आहे. त्यानंतर कामगारांना सामग्रीमध्ये त्याचप्रमाणे मिक्सर असेल, हेल्मेट असेल, टूलकिट असेल, तर अशा विविध जे की सामग्री यामध्ये तुम्हाला दिले जाते. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण सांगताना खास टिप्स जे काही चेक केलेले आहे त्यामध्ये प्रत्येक योजना सांगताना फायदा कोणाचा होतो हे नक्कीच सांग सांगितलेले आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे, शेवटी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. तर आता तुमचं जे काही जिथं जिल्हा परिषद येते म्हणजे तुमचं पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला जो ज्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तिथून अर्ज घ्यायचा आहे. तो अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरून फॉर्म तिथेच द्यायचा आहे. कुठे द्यायचा आहे? पंचायत समितीमध्ये. तुमची जी काही पंचायत समिती असेल तिथे देऊन द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. व तुम्हीसुद्धा जिल्हा परिषद योजनेचे जर पात्र असाल, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता योजना सुरू झालेली आहे, तर लगेच लाभ घ्या. तर अशाच अपडेटसाठी व नवीन व्हिडिओसाठी व यावरती अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.